N H seven T V News.
विदर्भस्तरीय कबड्डी सामने यशस्वी पार पडले. सुभाष बोस व्यायाम प्रसारक मंडळ हिंगणघाट द्वारा आयोजित आमदार चषक विदर्भस्तरीय पुरुष व महिला कबड्डी स्पर्धेचे सफल आयोजन सात, आठ व नऊ फरवरीला पार पडले. स्पर्धेत विदर्भातील पुरुष गटाचे तीस संघ व महिला गटाचे सोळा संघांनी सहभाग दर्शवला. उत्कृष्ट खेळाडूंनी आपल्या उत्कृष्ट खेळांनी संपूर्ण दर्शकाचं लक्ष वेधून घेतलं. या स्पर्धेत पुरुष गटात प्रथम पुरस्कार वत्सकुल क्रीडा मंडळ वाशिम यांनी एक लाख रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त केली, तर द्वितीय पुरस्कार गाडगेबाबा क्रीडा मंडळ अमरावती एकाहत्तर हजार रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त केली, तर तृतीय पुरस्कार रवींद्र क्रीडा मंडळ उमरेड व जय सेवालाल देवठाणा एक्कावन्न हजार रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त केली. महिला गटात प्रथम पुरस्कार मराठा लॉन्सर नागपूर एक्कावन्न हजार रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त केली. द्वितीय पुरस्कार सिटी पोलीस नागपूर एकतीस हजार रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त केली. तृतीय पुरस्कार रवींद्र क्रीडा मंडळ उमरेड व जय सेवालाल देवठाणा एकवीस हजार रुपये रोख व ट्रॉफी प्राप्त करून महिला संघांनी आपल्या उत्कृष्ट खेळांची प्रचिती दिली. यावेळी बक्षीस वितरण समारंभात आमदार समीर कुणावार, वर्धा जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, डॉक्टर निर्मेश कोठारी, अंकुश ठाकूर, सपन नेहरोत्रा, बलराज अवचट, मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू महादेव भाऊ मडावी, विजू भाऊ महाबुथे, दिनेश खियांनी, श्याम गावंडे, रवी आसकर, अजय रिठे, बालू दिवटे, गजू कडवले, रणजित फाले, धणू बकाणे, अनिल लांबट, संजू चव्हाण, दीपक माडे, सुभाष काटकर, अमित गावंडे, बंटी गावंडे, रवी कटवाले, तुषार हवाईकर, गोलू काटकर, शुभम चव्हाण, कार्तिक काटकर व मंडळाचे सर्व खेळाडू उपस्थित होते. प्रामुख्याने आमदार समीर कुणावार यांच्यातर्फे दरवर्षी क्रीडा आयोजनांची घोषणा करण्यात आली. आयोजनाला हिंगणघाटकरांची भरगच्च गर्दी पाहण्यात आली. या क्रीडा आयोजनाकरिता मंडळातील ज्येष्ठ महिला व खेळाडू, संपूर्ण छोटे ते मोठे सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. N H seven T V news, मुख्य संपादक करीम खान.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।